पंढरपूरच्या पांडुरंग परमात्माला नमस्कार करतोय आणि पुंडलिक महाराजांपासून, ज्ञानेश्वर महाराजांपासून, एकनाथ नामदेव महाराज, संत तुकाराम महाराजांपासून आजपर्यंत जी संत मंडळी वारकरी संप्रदायाचा, पंढरपूरच्या विठोबाचा आणि भक्तीचा प्रचार करतायत त्या सगळ्याच संत मंडळींना मी नमस्कार करतोय. इथे जमलेले जे ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी आणि धार्मिक मंडळी आहेत त्यांनाही मी नमस्कार करतोय. महाराज मंडळी जे आलेले आहेत त्यांना नमस्कार करतो. इथे मते महाराज या ठिकाणी आलेला आहेत आणि मते महाराजांविषयी मला खूप आदर आहे. त्यांनी आपल्या जीवनाचं ध्येय भजन करणं आणि भजनाचा नाद लावणं या दोनच कार्यासाठी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे. आजच्या कलियुगाच्या काळामध्ये एखाद्या विशिष्ट कार्याला जीवन अर्पण करणारी माणसं मिळणं दुष्काळासाठी सारखी काय झालेली आहे. दुर्लभ. दुष्काळामध्ये जसं पाणी मिळत नाही तशा तऱ्हेने अशी काही विशिष्ट कामासाठी संपूर्ण जीवन अर्पण केलेली माणसं मिळणं खूप दुर्लभ झालेलं आहे. इथे जमलेल्या सगळ्या माय मावल्या यांनाही मी नमस्कार करतोय की त्यांच्याशिवाय कुठल्याही धर्मकार्याला शोभा येतच नाही. आणि त्या माय मावल्या जर मंडपामध्ये हजर नसतील तो ओकं ओकं वाटतं, रिकामं रिकामं वाटतं. कारण त्या भक्तिमती माता आहेत, धर्मकार्यामध्ये सगळ्या पुढे असतात. कुठल्याही गावामध्ये जा, निष्ठेने बसणाऱ्या ह्याच माता भगिनी असतात, त्यांनाही मी नमन करतोय. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की मी कीर्तनकार नाही आहे, मी प्रवचनकार सुद्धा नाही आहे आणि म्हणून प्रवचनाची आणि कीर्तनाची अपेक्षा तुम्ही माझ्याकडून ठेवू नका, कारण तुमचा अपेक्षाभंग होईल आणि तुम्ही म्हणाल ह्या माणसाला काहीच येत नाही.
आम्ही जे काही साधू झालेलो आहे ते आम्हाला काहीतरी यावं आणि दुसऱ्यांना काहीतरी उपदेश करावा याच्यासाठी झालेलो नाही, स्वतःच्या मुक्तीसाठी झालेलो आहोत. आपणाला बंधनातून आणि संसारामधून सुटावं त्याच्यासाठी आम्ही वेदांताचा अभ्यास केला आणि लोकांना एकांतपणे कुठल्याही बाकीच्या गोष्टी, बाह्य गोष्टी न करता शिकवत राहतो. याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काही येत नाही. पण ह्या माणसांना विनाकारण वाटत असतं की स्वामीजी काहीतरी मोठे विद्वान आहेत, स्वामीजी काहीतरी फार मोठे आहेत आणि वगैरे वगैरे. तशा तऱ्हेने मी काही मोठा विद्वान वगैरे नाही आणि फार मोठाही नाही, तुमच्यासारखाच माणूस आहे. फक्त ज्ञानेश्वराच्या वचनाप्रमाणे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उधरलो गुरुकृपे, याप्रमाणे आमची स्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे ज्ञानेश्वर महाराज आपणाला आणखी एक आज्ञा देतात, सगळ्या साधकांना आज्ञा देतात. काय आज्ञा देतात? परमार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती, रिगाला भक्तिपंथी जगात देतो. बरोबर आहे ना? तर हे आमच्या जीवनाचं ब्रीद आहे, हे आमच्या जीवनाचं व्रत आहे. आपण जे मुक्तीचा अनुभव केलेला आहे, संसारातून सुटलो, संसारापासून वीट आल्यानंतर नुसता संसाराचं वीट येणं एवढी गोष्ट नाही, तर परमेश्वराची कृपा होणं पण आवश्यक आहे. केवळ परमेश्वराची कृपा होणं आवश्यक नाही, तर गुरु मिळणं आवश्यक आहे. गुरु मिळणं आवश्यक आहे असं नाही, तर गुरुकडून वेदांताचा उपदेश होणं सुद्धा आवश्यक आहे. आणि एवढं सगळं ज्याच्या जीवनामध्ये घडतं त्याच्या पूर्वजन्मामध्ये जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, हा अनुभव त्याला येत जातो. तशा तऱ्हेचा हा अनुभव आम्हाला आलेला आहे, है ना. आणि जगाविषयी तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे, बुळते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. कळवळाची भूमिका आहे. त्याच्यामुळे लोकांनी भक्तीमध्ये यावं, आपल्या जीवनामधल्या संसाराच्या व्यापामधून थोडंसं स्वतःला बाहेर काढावं. वारकरी संप्रदायाचे जे नियम आहेत ते नियम पाळावेत. तुम्ही दिंड्यामध्ये जात असाल, तुम्ही सप्ताह करत असाल, बाकीच्या सगळ्या गोष्टी करत असाल, पट्ट्यात येत असाल, मोठे मोठे समारंभही करत असाल, पण रोजच्या जीवनामध्ये, नित्य जीवनामध्ये काहीतरी दिनक्रम गृहस्थ माणसाच्या जीवनामध्ये असला पाहिजे असं मला वाटतं. आणि ते म्हणजे आपला नित्यक्रम सकाळी उठावं, देवाच्या दर्शनाला जावं. देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर आपण जवळ यावं, एक जपाची माळ अवश्य आणून ठेवावी प्रत्येकाने. ही जपाची माळ तुम्ही दहा माळा तरी रोज जपाव्या. त्याच्यानंतर वारकरी संप्रदायाची माणसं तुम्ही दिंड्यात जात असाल, समारंभात जात असाल, आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे. काय असलीच पाहिजे, गाथा असलीच पाहिजे, भगवद्गीता असलीच पाहिजे. आणि ज्या घरामध्ये देवाचं मखर नसेल त्या घराला काय म्हणायचं? हा, काय म्हणायचं? तुम्हीच म्हणतायत ना, ज्या घरामध्ये देवघर नाही त्याला काय म्हणायचं? स्मशान म्हणायचं ना, बरोबर आहे. आपलं घोर घर म्हणजे सुख समाधानाचं स्थान असतं ना, बरोबर आहे ना. आणि त्याच्यात जर देवघर नसलं तर त्या घराचं काय होतं? स्मशान. स्मशान म्हणजे काय? भूताचं स्थान आणि मेलेल्या माणसांची राख, बरोबर आहे ना. आता ह्यानेच सांगितलं, मी काय बोललेलो नाही. घराचं घरपण कशामध्ये आहे?
घरात देव असण्यामध्ये आहे, बरोबर आहे. घरामध्ये देव असेल, देवाचं मखर असेल आणि दोन बाजूला ज्ञानेश्वरी, गाथा आणि भगवद्गीता असेल, मग ते घर गरीब जरी असलं ना तरी ते वैकुंठ बनून जात. काय बनून जात? आणि त्याच्यामध्ये अवदसेचा प्रवेश होत नाही. अवदसा म्हणजे कोण? व्यसन. आजची पोरं काय करतायत बघा तुम्ही, वारकऱ्याची पोरं देखील नको त्या गोष्टी करतायत, होय ना? पण तुम्ही जर स्वतः नवरा बायको सकाळी उठून दहा एक काकड्याचे अभंग म्हणून म्हणाल, दहा माळा जप कराल, दहा ओव्या ज्ञानेश्वरीच्या उघडून म्हणाल, वाचाल, संध्याकाळला थकून भागून आल्यानंतर थोडस जमला तर हरिपाठ, आणि नाही जमला तर रात्रीच्या वेळेला निदान पंचपती, एवढं व्रत जर तुम्ही घेतलात ना तर तुमचं घर स्मशान नाही होणार, वैकुंठ होणार, वैकुंठ होणार. तुमच्या घरात तुमच्या घरात कलह नाही होणार, तुमच्या घरा घरामध्ये प्रेम राहील, तुमच्या घरामध्ये दया राहील, करुणा राहील आणि आनंद आनंद मिळवण्यासाठी स्वर्गात जाण्याची गरज राहणार नाही. या धर्तीवरच तुम्ही तुमच्या जीवनाने आनंद मिळवून जाल. तेव्हा ही गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवली तर फार बरं होईल असं मला वाटतं. धर्म हा आचरणात आहे आणि कीर्तन हे बोलण्यामध्ये आहे. बऱ्याच वेळेला आदरणीय कीर्तनकारांची क्षमा मागून मी बोलतो. कीर्तनकारांची बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असतो, बरोबर आहे. पण आपण मात्र ही बोलाचीच कढी बोलाचाच भात ऐकावा आणि त्याच्यामधून जर आपल्या उपयोगाचं जीवनात काय उपयोगाचं असेल तर घेऊन आपलं जीवन सुंदर बनावं, आपलं जीवन आनंदाचं बनावं. तुम्हाला दुःख देणारे तुम्हीच आहेत आणि तुम्हाला सुख देणार तुम्हीच आहे, बंध तुमच्यामुळेच आहे आणि सुटणार तुम्हीच सुटणार आहे. आपुली आपण करावी सोडवण, संसार बंधन तोडावे. बरोबर आहे ना? आता ही जे वचनं आहेत ना, ही वचनं आपल्या जीवनामध्ये तुम्ही जर उतरलात तर तुमच्या जीवनामध्ये शोक येणार नाही, दुःख येणार नाही. संकट आली तरी ती पेलवण्यासाठी तुमचे खांदे मजबूत असेल, तुमची बुद्धी स्थिर झालेली असेल आणि मन शिळेसारखं मजबूत झालेलं असेल. इंद्रिय घाबरणार नाही, तुम्हाला नको त्या गोष्टीकडे जायला लावणार नाही आणि खंबीरपणे तुम्ही काय करला परिस्थितीचा सामोरा करू शकाल. जीवन ही धर्मशाळा आहे आणि या धर् धर्मशाळेमध्ये तीन दिवस आपल्याला राहायचं आहे. तीन दिवसानंतर आपल्याला ही धर्मशाळा सोडून जायचं आहे. किंवा तीन दिवस जर म्हणजे थोडे दिवस आपल्याला दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, सत्तर, ऐंशी दिवस राहायचं असेल तर मग आनंदात राहावं ना. काय करावं? स्वतः आनंदात राहा आणि दुसऱ्यालाही काय आनंद द्या. स्वतः सेवा करा आणि दुसऱ्यालाही सेवा द्या. ग्रामीण भागामध्ये आपल्यामध्ये ही सवय आहे की तुझ्या मदतीला मी येते, मी जे बोलवलं तर माझ्या मदतीला तू ये. ही ग्रामीण संस्कृती आहे आणि ही ग्रामीण संस्कृती शहरामध्ये लोप व्हायला लागलेली आहे. तिथे मोठ्याचा तिथे काय सन्मान नाही. पण हे सगळं जरी होत असलं तरी तुम्ही त्या पैसेवाल्यांची देखादेखी करू नका. आपली ग्रामीण संस्कृती जी प्रेमाची आहे, एक दुसऱ्याला मदत करण्याची आहे, सुखदुःखात सहभागी होण्याची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा. आपलं जीवन उज्ज्वल सुखाचं आणि आनंदाचं आपले आपणच करू शकतो आणि त्याच्यासाठी संप्रदाय आहे, त्याच्यासाठी धर्म आहे आणि त्याच्यासाठीच परमात्मा पांडुरंगही आहे. लोक कीर्तनामधून साधू संत हेच तुम्हाला शिकवण देत असतात की आपलं जीवन ह्या जीवनामध्ये असतानाही सुख करायचं आणि मेल्यानंतर आपल्या पाठीमागे भवसागर लागणार नाही याची सिद्धी आपण या जन्मामध्ये करायची, याची शिकवण साधू संत देत असतात. असो, जास्त बोलणं योग्य नाही. तुम्हाला सगळ्यांना माझे आशीर्वाद. तुमचं जीवन सुंदर व्हावं, देवाच्या पायावर तुमचं डोकं सदैव राहावं. देव, देश आणि धर्म या तीन गोष्टी तुम्ही सदैव लक्षात घ्यावं आणि ह्या तीन गोष्टीसाठी तुमचं जीवन समर्पण करावं. स्वार्थामध्ये जाण्यापेक्षा सदैव देव, देश आणि धर्माचा तुम्ही विचार करत राहा. परिस्थिती बिकट आहे, विचित्र आहे आणि ह्या प्रत्येक सुजाण माणसाने, प्रत्येक सात्विक माणसाने तीन गोष्टीची विचार करत राहावा: देव, आपला देश आणि आपला धर्म. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुम्ही देशाचा घात करू नका, धर्माचा घात करू नका आणि देवाचाही घात करू नका. तुमचं जीवन, तुमच्या जीवनामध्ये संकट न येवो, तुमची तुमचं माथ सदैव देवाच्या पायावर राहो अशी तुम्हाला आशीर्वाद देतोय.